नमस्कार. आजचा आपला विषय हा शेतकऱ्यांशी निगडीत आणि तितकाच महत्त्वाचा महाराष्ट्रातील जो शेतकऱ्यांच्या उरावर जो प्रकल्प होऊ घातला जातोय, जो महामार्ग होतोय त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग हा आपल्या सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असल्याचं बोललं जातं. त्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आपली ताकद पूर्णपणे पणाला लावली. स्वतःचं उदो उदो झालं पाहिजे, स्वतःचं नाव किंवा स्वतःची इमेज ही केंद्रातील नेत्यांपुढं चमकली पाहिजे या हेतूनी देवेंद्रजी फडणवीस यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतल्याचं माहिती. हा प्रकल्प पूर्णपणे शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा प्रकल्प आहे. वीस हजार कोटींची तरतूद असणारा हा प्रकल्प बारा जिल्ह्यातून जातो. राज्यातल्या विदर्भाच्या एका टोकापासून तळ कोकणातल्या टोकापर्यंत हा प्रकल्प जातो. या प्रकल्पातून अनेक शेतकऱ्यांचं चांगली जमीन, सुपीक जमीन, ज्या जमिनीतून सोन्यासारखं पीक बहरलं जातं ती जमीन जाणार आहे. मातीमोल शेतकरी होणार आहे. त्यामुळं बारापैकी दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पूर्णपणे या शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवलेला आहे. आठशे दोन किलोमीटर या रस्त्याची लांबी असल्याचं सांगितलं जातं, किंबहुना ती आठशे दहा वीस पर्यंत सुद्धा असू शकते. परंतु हा प्रकल्प घेण्याचा अट्टहास नेमका कशासाठी हाही प्रश्न शेतकऱ्यांसोबतच महाराष्ट्रातल्या प्रत्येक वर्गातून विचारला जातो. कारण दळणवळणाच्या इतर साधनांमध्ये बऱ्याच प्रकारे आपण प्रगतिशील झालो हे महाराष्ट्रानं बघितलं. मग आता ते तीर्थक्षेत्रांचं ढोंग काढून हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या माती का मारला जातोय हेही न सुटणारं कोड आहे. आज तुम्ही बघत असाल तर इतर जर महामार्ग आपण बघितले तर ते फोर लेन टू लेन आहेतच, परंतु हा एवढा महाकाय आणि एवढा विशाल महामार्ग बांधलेलाच धोरण सरकारनं आखलंय की हा मार्ग सहा लेनचा, तब्बल सहा लेनचा हा महामार्ग असणार आहे. त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यांच्या जमिनीही तितक्याच मोठ्या प्रमाणात जाणार आहेत. आठ हजार शंभर हेक्टर जमीन सुमारे शेतकऱ्यांची जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी ठिकठिकाणी या महामार्गाला रस्त्यावर उतरून विरोध करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांसोबतच शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या सौभाग्यवती महिला देखील या महामार्गाच्या सर्वेक्षणालाच थेट विरोध करतायत. ज्या ज्या ठिकाणी महामार्गाचं संरक्षण करायला, सर्वेक्षण करायला ही लोक जातील, सर्वे करायला जातील, तिथं तिथं त्या लोकांना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांनी हुकुमशाही करणाऱ्या या सरकारला जा विचारण्याचं काम केल्याचं दिसतं. या महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांसोबतच इतर समाज घटकातील लोक सुद्धा तितकेच आक्रमकपणे पुढे आलेले. कारण फक्त एकच आहे की या महामार्गातून साध्य काय होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न. वीस हजार कोटीमध्ये जर आपण विचार केला तर शेतकरी कष्टकऱ्यांच्या अनेक पिढ्यांना सुख मिळेल इतका कुठला तरी दुसरा प्रकल्प सुद्धा निश्चितपणाने तयार होऊ शकतो. मात्र सरकारला हा महाकाय आणि विशाल प्रकल्प हाती घेऊन नेमकं करायचं आहे काय किंवा मिळवायचं आहे काय, की फक्त आणि फक्त धर्माचा अध्यात्माचा ढोल बडवून त्यातून शेतकऱ्यांच्या किंवा सर्व समाज घटकांच्या ताटात अन्न तर मिळणार नाही हे मात्र नक्की आहे. म्हणूनच शेतकऱ्यांनी आता या महामार्गाला विरोध दर्शवला आहे आणि हा विरोध हा तात्पुरता नसून मोठ्या प्रमाणात विरोध होऊन हा आंदोलनाच्या स्वरूपामध्ये जाईल आणि हा महामार्गाचा प्रश्न जटिल बनेल आणि चिघळत जाईल एवढं मात्र निश्चित आहे. महामार्गाच्या माध्यमातून फडणवीस महाराष्ट्राच्या पुढं पुन्हा एकदा विलन होत आहेत. फडणवीसांच्या सोबतच इथल्या सत्ताधाऱ्यांवरही याचा रोष निश्चितपणाने वाढताना दिसतोय. प्रामुख्यानं कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, सांगली या भागातील शेतकरी तर अगदी आक्रमकपणाने उठून पेटून उठलेले दिसतात. याचा परिणाम भविष्यात काय होईल हाही तितकाच मोठा प्रश्न आहे. परंतु शेतकऱ्यांच्या विरोधात जर कुणी सरकार म्हणून आडमुठी भूमिका घेत असेल तर शेतकऱ्यांचंही काम आहे की या महामार्गाला पेटून उठून आंदोलन करून विरोध करणं आणि आपली स्वतःच्या हक्काची जमीन आहे ती वाचवणं. पुढे काय होईल हे आपण निश्चितपणानं लक्ष ठेवूनच राहूया. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.